हरोलीत लावला दिवा, चला रात्री प्रकाश दाखवा, अंधाराच्या खेळात सौर दिवा गायब. हरोली ग्रामपंचायतीने झटपट निर्णय घेतला, वीज वितरणला पर्याय देत सौर दिवे लावले, पण हरोलीत रात्री आता सौरही नाही आणि दिवाही नाही. हरोलीकरांना पंचायतीचं काम पसंत पडलं होतं, सौर दिवे लावले, आता उजेड पडणार अशा भावना निर्माण झाल्या होत्या, पण लोकांच्या अपेक्षेवर पाणी पडलं आहे. सध्या गावात दिवे नाहीत, बॅटरी नाही आणि उजेडही नाही. कसला कारभार, कसला प्रकाश, त्यामुळे नागरिक संतापले आहेत. पंचायतीने तातडीने सौर दिव्याच्या बॅटऱ्या गेल्या कुठे या चौकशीसाठी भारत सरकारकडे तक्रार करावी अशी मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी हरोलीहून ऋषिकेश बावचे.
मी बाळासाहेब मारुती कांबळे, कोल्हापूर जिल्हा पीपल्स रिपब्लिकन जिल्हा उपाध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ता. बरेच आपल्या गावामध्ये बरेचशा समस्या आहेत, परंतु जे सौर दिवे बसले होते हे दिवे तो दिवा एकही आता चालूमध्ये नाही. जे बसवलेत ते बंद पडले किंवा ते कसे बंद पडले, काय बंद पडले, हे जे कोणी चौकशी केली नाही. बॅटरी चोरीला गेल्या, पण बॅटरीवर काय ते कारवाई झाली काय, त्याच्यावर ते चोरीचे म्हणजे दाखल तरी केले, केस केली काय, हे पण त्याचा काय सारांश कळत नाही. जे सौर ऊर्जेचे जे दिवे आता जे पूर्वी लावले, पण किती दिवे लावले आणि किती दिवे बंद आहेत आणि किती दिव्यांची ती बॅटरी चोरीस गेली की बाबा त्याच्यावर काय ह्यांनी काय बाबा म्हणजे काय निवेदन कुठं पोलीस स्टेशनला केलेत काय बाबा बॅटऱ्या चोरीला गेलेल्या आहेत, ह्याचं काही कळत नाही तुम्हाला सांगायचं. आणि त्याची कोण चौकशी पण करत नाही तुम्हाला सांगायचं. अशा पद्धतीचं वातावरण आहे.